और अजून कोणाला काही सांगायचं?
आज जशी स्वच्छता होती अशी स्वच्छता जर कायमची राहिली तर किती चांगलं होऊन जाईल.
हा,
आज सगळे युनिफॉर्म मध्ये आहे, सगळे टेस्टून आहे. रात्री आपल्या इथं कोणतेच प्रायव्हेट डॉक्टर आज आहे तर पूर्ण युनिफॉर्म मध्ये आहे, पूर्ण स्वच्छता आहे सगळं.
आज स्वच्छता चांगली आहे आणि मग
आता फिरलो तर असं वाटतं का स्वप्नात आहे का असं वाटून राहिलं का ह्या दवाखान्यावर पण आपला स्ट्रेचरवर चादर आहे. कधी आयुष्यात नाही पहिले आम्ही आतापर्यंत पेशंट आणतो होतो, स्ट्रेचरवर चादर आहे.
स्ट्रेचर हे नवीन आहे, त्याच्या पट्ट्या निघायचे.
हे नवीन स्ट्रेचर आणले ते वाले.
सर, डिझेल मी ऐकलं डिझेल नसतं काय
आपल्या इथं रात्री दवाखाना डॉक्टर प्रायव्हेट डॉक्टर कधी कुणीच उठत नाही, म्हणून आपण इथं सरकार दवाखान्यात उपचार करायसाठी येतो.
भाऊ, याच्यामध्ये पण पेशंट रेफर करते.
हो पूर्ण उद्या इथं इथं रात्री रात्री कोणी डॉक्टर उठत नाही. सी एस साहेब सी एस साहेबाचा अधिकार आहे, त्यांना उठवायला पाहिजे डॉक्टर लोकांना. आपल्या इथं हिंगणघाट शहरामध्ये एक प्रायव्हेट डॉक्टर उठत नाही. रात्री जर पुन्हा तीन चार वाजता जर अटॅक आला तर एकही डॉक्टर उठत नाही. तर तुम्ही तुमची जबाबदारी आहे वाली, तुम्ही नाकारू शकत नाही जबाबदारी तुमची वाली. तुम्ही द्या ना इंजेक्शन सगळ्याले. तुम्ही फक्त बोलता तिथं तुमच्या ऑफिसमध्ये भेटायला येतो, तुम्ही म्हणता का माझ्या हातात काय आहे, मी काय करू शकतो. काय एवढ्याच गोष्टी बोलत नसतील साहेब, काही तर प्रयत्न करा तुम्ही. तुमच्या हातातही काही गोष्टी आहे ना. तुम्ही जर इथं अकरा वाजता येता तर तुमच्या इथं एम एस नाही येत तिथं. तुमच्या ज्याच्याकडे चार्ज आहे ते येते का तुम्ही? मी स्वतः पाहिलं डोळ्याने तुमच्या, तुम्ही एकटे फक्त तिथं, पण एम एस येतो नव्हते इथं. अशी परिस्थिती आहे आताची परिस्थिती.
जेव्हा जेव्हा
चार आता हे तीन तीन वेळा चार्ज बदलवता नाही इथं. आपल्या तर एम एस आहे ना परमनंट अजून बरं.
झाला झाला परमनंट परमनंट आलाय, परमनंट आलाय.
अशी परिस्थिती आपल्या इथं आहे
हे बघा, आजची स्वच्छता केल्यानंतरची परिस्थिती आपल्या दाखवू शकतो.
आज जे आहे ना. आणि इथं आपल्या इथं उपचार करण्यासाठी शंभरकर साहेब, आपल्या इथं उपचार करण्यासाठी आमच्या इथं फक्त हात पकडला का त्याला सेवाग्रामच पाठवतो.
डिलिव्हरी वाचवा.
त्याचा प्राथमिक उपचार करण्यासाठी आम्ही येतो ना इथं. रात्री कोणता डॉक्टर नाही उठत म्हणून आम्ही हे करतो साहेब सगळ्या गोष्टी. इथं हात पकडला का सेवाग्राम, दुसरं चावलं तरी सेवाग्राम आम्हाला, साप चावला तरी कुत्रं चावला का पेशंट पाठवला का तिथं पाठवला सेवाग्रामला पाठवलं का?
पेशंट नाही आपल्या इथे.
पाच मुलांना कुत्रा चावला डोंगरीच्या घराजवळ. एक मुलगी होती, तिचा टोंगळा फोडला. त्याच्यात तुम्ही फोटो पाहिले की इतका फोडला का जोरदार फोडला.
तर एवढे सर्व प्रयत्न नसेल तर कुलूप लावून टाकू आपण त्याले दवाखान्याला काही कामाचीच नसेल तर.
इथं आणल्यानंतर ते म्हणते का इथं इथं आणल्यानंतर इथे आणल्यानंतर म्हणते की आपल्याजवळ औषध नाही आहे, रेबीजचं इंजेक्शन इथं नाही आहे, त्याची ट्रीटमेंट इथं होत नाही, त्याला रेफर करा.
फक्त मुद्दे मांड रे.
पेशंटने सांगितलं, कंटिन्युअस सांगत आहे. बरं ते तर सोडा, काल डोक्यात चावला, डोक्यात चावल्यानंतर सगळ्यात जास्त फास्ट रिॲक्शन होते रेबीजचं.
नाही, नाही, नाही आहे.
हे बघा, हे हे वास्तविकता आहे इथली.
व्हॅक्सिन आहे ना.
डोक्यात चालल्यानंतर सिरप नाही देत तो कोणता अँटी रेबीज रेबीज रेबीजचं जे आहे, रेबीज जर झाला तर
सिरप नाही, सिरम.
रॅबिकवर आहे आपल्याकडं.
रॅबीजची व्हॅक्सिन आहे, एक इम्युनोग्लोब्युलिन आहे.
काय कामाचं दिलं नाही साहेब, का कामाचं तुम्ही आहे म्हणता, दिलं का एक तरी? सहा पेशंट आहे, मी आणून दाखवतो. लहान लहानच्या पोरी ते पागल झालेलं कुत्रा चाललं चावलं, टोंगळे फुटले त्या पोरीचे.
बिचारे ते का करणार? वाईट परिस्थिती आहे. त्याच्यानंतर आता त्या दिवशी एक मिनिट, त्या दिवशी त्या दिवशी ते पेशंट परवा जो जो प्रकार होता, त्या पेशंटचा मी बाईट घेतला, का म्हणणं आहे. तो पेशंट आज इथंच आहे रुग्णालयात. त्याला फिडिंग करून ठेवलं का का सांगायचं आहे म्हणून मी तुम्हाला दाखवू शकतो लगेच.
नाही, हा बस झाला.
फिडिंग करा तो का म्हणते आम्हाला डॉक्टर साहेब नाही.
मुद्दे मांडला, नवीन नवीन मुद्दे.
ऐका ना, मुद्दा आहे.
हे बघा, ऐकून ऐक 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 चेतन चेतन ऐकून घे.
नाही भाऊ, मुद्दा आहे, ऐका तर एक मिनिट.
बा, यांनी जनरेटरचा मुद्दा मांडला, ते दुसरा मुद्दा मांडला डॉक्टर नव्हते, तिसरा मुद्दा यांनी म्हटलं डिझेल नव्हते.
नाही, आमच्या इथं फक्त महत्वाचा विषय म्हणून फक्त त्याले रेफर नका करू, काही तर प्रयत्न करा, आमचा बस एवढंच म्हणणं आहे.
ऐकून तर घ्या. चौथा चौथा स्वच्छता नाही, तुम्ही संडासचा विषय मांडला. हे सर्व हे पहिले मुद्दे घ्या.
पाण्याचा मुद्दा घ्या.
हे बा, मुद्दे घ्या.
पाण्याचे.
आता तुम्ही इथं
पाण्याची टाकी पाहून घ्या आजच्या परिस्थितीत.
काहीच नाही.